jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेले पॅकेज फसवे असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे राज्यभर काळी दिवाळी साजरी करून निषेध नोंदवण्यात आला. कर्जत येथे प्रांत अधिकारी कार्यालयासमोर आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सरकारकडे सरसकट कर्जमाफी, नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 75,000 रुपये प्रोत्साहनपर रक्कम आणि अतिवृष्टीग्रस्तांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून प्रभाग रचनेनंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेच्या प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यात. या अनुषंगाने श्रीरामपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता प्रसिद्ध झालेली प्रारूप मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमित झाली असून त्यामध्ये तातडीने दुरुस्ती करण्याच्या सूचना देण्यात याव्या, अशी मागणी आमदार हेमंत ओगले यांनी राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांची मुंबई येथे भेट घेऊन केली आहे. अकोल्याच्या मुळा विभागातील एका जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुख्याध्यापकाने 2 अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याप्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आरोपीस बेड्या ठोकल्या असून या घटनेने शैक्षणिक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. नगर तालुक्यातील गर्भगिरीच्या डोंगरांमध्ये विविध औषधी वनस्पतींचा खजिना आढळतो. तालुक्यातील वन विभागाचे 6,500 हेक्टर क्षेत्र तसेच आर्मीचे 1200 हेक्टर क्षेत्र तर खाजगी डोंगर रांगांनी दुर्मिळ अशा विविध औषधी वनस्पती आढळून येतात. परंतु डेव्हलपमेंटच्या नावाखाली बेसुमार होत असलेली झाडांची कत्तल औषधी वनस्पतीच्या मुळावर उठली आहे. तालुक्यात आढळणाऱ्या अनेक औषधी वनस्पती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. बिनपगारी आणि फुल अधिकारी अशी एक म्हण मराठीत प्रचलित असून अगदी त्याचप्रमाणे सध्या मुलाखा वेगळ्या शनिशिंगणापूर गावची व तेथील शैलेश्वर देवस्थान कारभाराची अवस्था झाली आहे. दिवाळी सणाच्या तोंडावर नव्याने कारभार पाहत असलेल्या कार्यकारी समितीने कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस व पगार देण्याची तयारी केली खरी, मात्र गावातील युको बँकेने औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या आहे ती स्थिती ठेवावी या आदेशाचं पालन म्हणून खात्यात रक्कम भरण्यास व काढण्यास विरोध केलाय. बँकेच्या कायदेशीर निर्णयाचे दस्तूर खुद्द शनिदेवाच्या सेवेतील कर्मचाऱ्यांवर साडेसातीचा फेरा पडलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अविवाहित तरुणांना लग्नाचं आमिष दाखवून लाखो रुपये उकळवणाऱ्या एका हाय प्रोफाईल टोळीचा कोपरगाव पोलिसांनी पर्दाफाश केला. माहेगाव येथील एका तरुणाला जालना येथील रोशनी अशोक पवार नावाच्या बनावट नवरीसोबत लग्न लावून देत या टोळीने त्याच्याकडून तब्बल 2.25 लाख रुपये उकळले. लग्नाच्या पहिल्याच रात्री पहाटे नवरीने पळ काढल्यानं तरुणाला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. या प्रकरणी बनावट नवरीसह 5 आरोपींविरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपी महिलेला पोलिसांनी मोठ्या शिफारसीने अटक केलाय. साईबाबा संस्थानच्या विद्युत विभागातील तब्बल 77 लाख रुपयांच्या विद्युत साहित्याच्या चोरी संबंधी शिर्डी पोलीस ठाण्यात मोठी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी संस्थांच्या 47 अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रशासनात खळबळ उडाली आहे. जामखेड तालुक्यातील आरणगाव ग्रामपंचायत हद्दीतील पारेवाडी येथील शेतकरी महादेव कुंडलिक राऊत वय 55 वर्ष या शेतकऱ्याने ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीमालाचे नुकसान या नुकसानीची अद्याप मदत मिळाली नसल्याने व कर्जबाजारीपणाला कंटाळून या शेतकऱ्याने राहत्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावर जंगलात झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली असल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती जामखेड पोलीस स्टेशनला कळाली असता पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार कदम यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा करून सदर शेतकऱ्याचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार कदम करत आहेत. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून शासन केवळ तुटपुंज्या निधीची घोषणा करत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्ता उत्कर्षा रुपवते यांनी इशारा दिलाय की जर शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच नुकसान भरपाई मिळाली नाही तर प्रत्येक सत्ताधारी आमदारांच्या निवासस्थानी मोर्चा काढून काळी दिवाळी साजरी केली जाईल. यामुळे शेती, पिके, घरे आणि पशुधनाचं मोठं नुकसान झालं. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.